धर्मासाठी मरावे, पण धर्म सोडू नये. हे शब्द फक्त विचार नाहीत. हे शब्द आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यागाची, पराक्रमाची आणि अभिमानाची साक्ष. संभाजी महाराज एक शूर योद्धा, एक विद्वान राजा आणि एक अद्वितीय स्वराज्यरक्षक. जेव्हा स्वराज्य संकटात होते, जेव्हा औरंगजेबासारखा क्रूर शत्रू मुघल सैन्य घेऊन स्वराज्याला संपवण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी तलवार उपसली आणि पराक्रमाचा इतिहास रचला. संभाजी महाराज हे केवळ युद्धकुशल नव्हते, तर ते संस्कृत, Marathi, फारसी आणि अनेक भाषांचे विद्वान होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याने गोवा, कर्नाटक आणि तंजावरपर्यंत विजय मिळवला. पण इतिहास फक्त विजयांचे नसतो, तो बलिदानाचाही असतो. संभाजी महाराजांनी धर्म आणि स्वराज्यासाठी भीषण यातनांना तोंड दिलं, पण कधीही झुकले नाही. ही आहे एक पराक्रमी सिंहाची गाथा. ही आहे छत्रपती संभाजी महाराजांची कथा. संभाजी महाराजांचे बालपण, पराक्रमाचे बीज. सिंहाचा जन्म झाला, पण त्याच्यासमोर मोठे संकट होते. आईच्या मायेपासून दूर, पण युद्धाच्या जोमाने भरलेला. 14 मे 1657 शिवनेरीच्या द्यांमध्ये एक अश्रूंचा साक्षीदार असलेला जन्म. छत्रपती shivaji maharaj आणि सईबाई यांचे सुपुत्र संभाजी. जन्मत संकटांचा डोंगर होता. अवघ्या 2 वर्षांचे असतानाच आई सईबाईंचं निधन झालं. आईच्या मायेचा आधार हरवला, पण सिंहगर्जनेसाठी बळ मिळालं. संभाजी एक लढवय्या बालक. संभाजी लहानपणापासूनच एकदम हुशार आणि कणखर होते. shivaji महाराजांनी त्यांना रायगड, पुरंदर आणि विशाळगडावर युद्धकौशल्याचं शिक्षण दिलं. तलवारबाजी, घोडेस्वारी, व्यूहरचना या सगळ्या गोष्टी लहान वयातच आत्मसात केल्या. तसेच ते केवळ शस्त्रविद्येत पारंगत नव्हते, तर संस्कृत, Marathi आणि फारसी अशा विविध भाषांमध्ये त्यांचं प्रभुत्व होतं. एका प्रसंगी shivaji maharaj आपल्या छोट्या संभाजींना विचारतात, माझ्या पुत्रा, राजा व्हायचं असेल तर काय करायला हवं? संभाजींनी मोठ्या आत्मविश्वासाने उत्तर दिलं, राजा फक्त सिंहासनावर बसून राज्य करत नाही, तो रणांगणावर तलवारीनेही राज्य करतो. शिवरायांनी कौतुकाने पाहिलं आणि मनात विचार केला, हा खरा सिंहाचा बछडा आहे. संभाजींनी आपलं शिक्षण केवळ युद्धासाठी केलं नाही, तर स्वराज्याच्या संरक्षणासाठी, हिंदवी स्वराज्य टिकवण्यासाठी केलं.
संभाजींचा बाणा, शब्द आणि तलवार दोन्ही धारदार. एकदा रायगडच्या अंगणात संभाजी तलवार चालवत होते. तेव्हा त्यांचे शिक्षक म्हणाले, राजकुमार, तलवारीने विजय मिळवता येतो, पण शब्दांची ताकद जास्त प्रभावी असते. संभाजी महाराज स्मितहास्य करत उत्तर देतात, शब्द असो वा तलवार, दोन्हीने शत्रूचा पराभव करता आला पाहिजे. हीच त्यांची जीवनशैली बनली, तेवढेच तिखट शब्द आणि तेवढीच तीव्र तलवार. संभाजी महाराज एका शूर, कणखर राजाचा उद्य. संभाजींच्या जीवनात संघर्ष लहानपणापासून होता, पण त्याच संघर्षांनी त्यांना एका अजेय योद्ध्यात परिवर्तित केलं. स्वराज्य आणि धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला. संभाजी महाराज फक्त शिवाजी महाराजांचे पुत्र नव्हते, ते स्वराज्याच्या भविष्यासाठी जन्मलेले पराक्रमी योद्धा होते. जय संभाजी महाराज, जय भवानी, जय शिवाजी. पित्याशी मतभेद, एक कठोर संघर्ष. स्वराज्याची शपथ घेतली आहे, मग काहीही झालं तरी त्या शपथेला धक्का लागता कामा नये. राजांनी शिकवलेलं मी विसरू शकत नाही, पण मी माझा मार्ग ठरवला आहे. छत्रपती shivaji maharaj आणि sambhaji maharaj, इतिहासातील दोन महावीर. पण पुत्र आणि पित्यामध्ये संघर्ष झाला, मतभेद झाले. हा संघर्ष केवळ दोन व्यक्तींमधला नव्हता, तर तो होता स्वराज्याच्या भविष्याचा निर्णय करणारा संघर्ष. स्वराज्यासाठी समर्पित, पण पित्याशी दुरावा. संभाजी महाराज बालपणापासूनच पराक्रमी होते. त्यांच्या शौर्याला तोड नव्हती, पण त्यांची स्पष्टवक्तेपणा आणि बाणेदार स्वभाव कधी कधी वडिलांना कठीण जात असे. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची रचना अत्यंत कुशलतेने केली होती, पण संभाजी राजांच्या काही निर्णयांवर त्यांना शंका वाटू लागली. कोणीतरी स्वराज्यातीलच काही लोक संभाजी महाराजांविरुद्ध गैरसमज पसरवत होते. शिवाजी महाराजांच्या मनात संभाजींविषयी द्विधा मनःस्थिती तयार झाली होती. शिवाजी महाराजांनी त्यांना समजावलं, संभाजीराजे, स्वराज्याचा वारसा पुढे न्यायचा आहे, पण त्यासाठी संयम हवा. पण संभाजी महाराज ठाम होते. राजे, मी माझ्या स्वराज्यावर एकही धक्का सहन करणार नाही.
गरज पडली तर तलवारीने उत्तर देईन, पण अन्याय स्वीकारणार नाही. पन्हाळगड बंदिवास की संयमाची कसोटी. शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना पन्हाळगडावर स्थानबद्ध केलं. हा निर्णय सोपा नव्हता, पण महाराजांना वाटलं की हा निर्णय आवश्यक आहे. पण संभाजी महाराज जिथे असतील तिथेच रणभूमी निर्माण होते. त्यांनी आपल्या बुद्धीचा आणि धाडसाचा उपयोग करत पन्हाळगडातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधला. तेव्हा त्यांच्या विश्वासू मावळ्यांनी विचारलं, राजे, पुढे काय? संभाजी महाराजांनी उत्तर दिलं, मी पुन्हा स्वराज्यासाठी लढणार. मला कोणीही रोखू शकत नाही. जिथे अन्याय होईल तिथे माझी तलवार बोलेल. संभाजी महाराजांची अखेरची गर्जना. शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि स्वराज्यावर संकट आलं. पण संभाजी महाराजांनी कधीही शरणागती पत्करली नाही. मी पराभूत होईन, पण झुकणार नाही. मी पडेन, पण मागे फिरणार नाही. कारण मी संभाजी, स्वराज्याचा एक निष्ठावान सैनिक आहे. सिंहासनावर आरूढ आणि मुघलांच्या विरोधातील रणसंग्राम. 1681. स्वराज्य एका मोठ्या संकटाच्या उंबरठ्यावर उभं होतं. छत्रपती shivaji maharaj स्वर्गवासी झाले होते आणि संपूर्ण हिंदुस्थानाचं लक्ष रायगडाकडे लागलं होतं. पुढे काय होणार? मराठ्यांचं स्वराज्य टिकेल का? कोण धरणार आहे हाती भगवा ध्वज? तेव्हा सिंहासनावर आरूढ झाले छत्रपती संभाजी महाराज. स्वराज्याची गादी स्वीकारताच त्यांनी स्पष्ट शब्दांत संपूर्ण जगाला संदेश दिला. स्वराज्य हे रक्ताने, पराक्रमाने आणि बलिदानाने उभं राहिलं आहे. आता कुणाच्याही आईच्या पोटी जन्मलेल्या बादशहाची हिंमत नाही की त्यावर आपला हक्क सांगेल. मुघलांविरोधातील पहिली रणगर्जना. औरंगजेबाच्या मुघल फौजांनी संधीचा फायदा घेत मराठ्यांवर चढाई करण्याचा विचार केला, पण संभाजी महाराजांनी पहिल्याच लढाईत हुसेन अली खानला चारीमुंड्या चीत केलं. एका रणांगणात हुसेन अली खान दारुगोळा भरलेली मोठी तिजोरी घेऊन लपून बसला होता. संभाजी महाराजांच्या गुप्तचरांनी बातमी आणली, राजे, हुसेन अली मोठ्या सैन्यासह दबा धरून बसला आहे. संभाजी महाराजांनी तलवार उपसली आणि गर्जना केली, मराठ्यांचा राजा स्वराज्यासाठी जीव देईल, पण हे भ्याड मुघल आपलं अस्तित्वही राखू शकणार नाही. ते स्वराज्याच्या मावळ्यांसह वादळासारखे त्या रणांगणात घुसले. हर हर महादेव.
जय भवानी, जय शिवाजी. तेवढ्यात sambhaji maharaj तलवारीसह हुसेन अली खानच्या तिजोरीवर चालून गेले आणि एका घावात तोफखान्याचा साठा उद्ध्वस्त केला. युद्धात तलवारीपेक्षा जास्त महत्त्वाचं असतं धैर्य आणि युक्ती, तेच मी शिकवीन. मुघलांचे आणि पोर्तुगीजांचे डाव उधळून लावले. संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या गोव्यावर हल्ला केला. पुर्तगाली सरदारांना वाटलं की मराठे जिंकू शकणार नाही, पण त्यांना माहीत नव्हतं की मराठ्यांचा राजा रणधुरंधर होता. संभाजी महाराजांनी तलवार उचलली आणि गरजले, जे हिंदवी स्वराज्याशी द्रोह करतील त्यांच्यासाठी फक्त एक शिक्षा असेल, युद्ध. मराठ्यांनी पोर्तुगीज किल्ल्यांना वेढा घातला आणि काही दिवसांतच गोवा, तंजावरपर्यंत मराठा साम्राज्याचा दरारा पोहोचला. स्वराज्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत संघर्ष. sambhaji maharaj फक्त एक योद्धा नव्हते, ते स्वराज्याच्या अस्मितेचे रक्षण करणारे खरे Chatrapati होते. मी मरेन, पण स्वराज्य शाश्वत राहील, याच निर्धाराने त्यांनी स्वतःचा बलिदान दिलं, पण मराठ्यांच्या भगव्याला झुकू दिलं नाही. संभाजी महाराजांचं जीवन म्हणजे मराठा शौर्याची अनमोल गाथा आहे. या इतिहासाला विसरू नका, त्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. जय भवानी, जय शिवाजी. सिंहासनावर आरूढ आणि मुघलांच्या विरोधातील रणसंग्राम. 1681. स्वराज्य एका मोठ्या संकटाच्या उंबरठ्यावर उभं होतं. छत्रपती shivaji maharaj स्वर्गवासी झाले होते आणि संपूर्ण हिंदुस्थानाचं लक्ष रायगडाकडे लागलं होतं. पुढे काय होणार? मराठ्यांचं स्वराज्य टिकेल का? कोण धरणार आहे हाती भगवा ध्वज? तेव्हा सिंहासनावर आरूढ झाले छत्रपती sambhaji maharaj. स्वराज्याची गादी स्वीकारताच त्यांनी स्पष्ट शब्दांत संपूर्ण जगाला संदेश दिला. स्वराज्य हे रक्ताने, पराक्रमाने आणि बलिदानाने उभं राहिलं आहे. आता कुणाच्याही आईच्या पोटी जन्मलेल्या बादशहाची हिंमत नाही की त्यावर आपला हक्क सांगेल. मुघलांविरोधातील पहिली रणगर्जना. औरंगजेबाच्या मुघल फौजांनी संधीचा फायदा घेत मराठ्यांवर चढाई करण्याचा विचार केला, पण संभाजी महाराजांनी पहिल्याच लढाईत हुसेन अली खानला चारीमुंड्या चीत केलं. एका रणांगणात हुसेन अली खान दारुगोळा भरलेली मोठी तिजोरी घेऊन लपून बसला होता.
संभाजी महाराजांच्या गुप्तचरांनी बातमी आणली, राजे, हुसेन अली मोठ्या सैन्यासह दबा धरून बसला आहे. संभाजी महाराजांनी तलवार उपसली आणि गर्जना केली, मराठ्यांचा राजा स्वराज्यासाठी जीव देईल, पण हे भ्याड मुघल आपलं अस्तित्वही राखू शकणार नाही. ते स्वराज्याच्या मावळ्यांसह वादळासारखे त्या रणांगणात घुसले. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. तेवढ्यात संभाजी महाराज तलवारीसह हुसेन अली खानच्या तिजोरीवर चालून गेले आणि एका घावात तोफखान्याचा साठा उद्ध्वस्त केला. युद्धात तलवारीपेक्षा जास्त महत्त्वाचं असतं धैर्य आणि युक्ती, तेच मी शिकवीन. मुघलांचे आणि पोर्तुगीजांचे डाव उधळून लावले. संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या गोव्यावर हल्ला केला. पोर्तुगाली सरदारांना वाटलं की मराठे जिंकू शकणार नाही, पण त्यांना माहीत नव्हतं की मराठ्यांचा राजा रणधुरंधर होता. संभाजी महाराजांनी तलवार उचलली आणि गरजले, जे हिंदवी स्वराज्याशी द्रोह करतील त्यांच्यासाठी फक्त एक शिक्षा असेल, युद्ध. मराठ्यांनी पोर्तुगीज किल्ल्यांना वेढा घातला आणि काही दिवसांतच गोवा, तंजावरपर्यंत मराठा साम्राज्याचा दरारा पोहोचला. संभाजी महाराज महाभारताच्या अर्जुनाप्रमाणे रणमर्द. संभाजी महाराज म्हणजे धैर्य, कर्तव्य आणि शौर्याचं मूर्तिमंत उदाहरण. जसा अर्जुन महाभारतात श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाखाली युद्ध लढला, तसंच संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या शिकवणीवरून स्वराज्यासाठी स्वतःला समर्पित केलं. अर्जुनाने गीतेमध्ये म्हटलं आहे, युद्धात पराभव झाला तरी बेहत्तर, पण अन्याय सहन करणे हा सर्वात मोठा अपराध आहे. संभाजी महाराज याच तत्वावर चालले. मराठ्यांच्या रक्तात पराभव नाही, फक्त लढण्याची जिद्द आहे. स्वराज्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत संघर्ष. संभाजी महाराज फक्त एक योद्धा नव्हते, ते स्वराज्याच्या अस्मितेचे रक्षण करणारे खरे Chatrapati होते. मी मरेन, पण स्वराज्य शाश्वत राहील, याच निर्धाराने त्यांनी स्वतःचा बलिदान दिलं, पण मराठ्यांच्या भगव्याला झुकू दिलं नाही. संभाजी महाराजांचं जीवन म्हणजे मराठा शौर्याची अनमोल गाथा आहे. या इतिहासाला विसरू नका, त्याला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. जय भवानी, जय शिवाजी.
संभाजी महाराजांचा विश्वासघात आणि पकड. स्वराज्याच्या वाघाला फसवणारा कोण? नियतीने कट रचला होता. मुघलांनी मराठ्यांमध्येच फूट पाडली. गणोजी शिर्के. होय, स्वराज्यासाठी लढणाऱ्या मराठ्यांनीच विश्वासघात केला. 1 फेब्रुवारी 1689. संभाजी महाराज आणि त्यांचे प्रिय मित्र कवी कलश पन्हाळगडाजवळ होते. अचानक मुघलांची फौज त्यांच्या दिशेने धावत येत होती. राजे, हा शत्रूचा सापळा आहे. गणोजी शिर्केने फितुरी केली आहे. परिस्थिती गंभीर होती. संभाजी महाराजांनी तलवार उगारली आणि म्हणाले, मराठा कधीच हार मानत नाही. मुघल सापळ्यात शिवरायांचे पुत्र, सिंहाचा वारसदार, हातात दोर बांधून मुघल छावणीकडे नेला जात आहे. एक राजसिंह मुघलांच्या तावडीत सापडला होता. रक्ताने माखलेलं शरीर, विदीर्ण वस्त्र. पण डोळ्यात पराभव नव्हता, तर शत्रूच्या विनाशाची चमक होती. त्यांना औरंगजेबासमोर उभं करण्यात आलं. छत्रपती संभाजी, तुला एक संधी देतो. इस्लाम स्वीकार. मी तुला सर्वात मोठा सरदार करीन. संभाजी महाराजांचा महापराक्रमी उत्तर. संभाजी महाराजांनी नजर वर केली, हलकसं हसले आणि सिंहगर्जना केली. मी छत्रपती शिवरायांचा पुत्र. धर्मासाठी मरायला तयार आहे, पण धर्म विकायला नाही. आकाशात वीज चमकली. मुघल छावणीत भीती पसरली. औरंगजेब थरथर कापू लागला. एक मराठा असतो तरी कसा? तो हात जोडत नाही, तर शत्रूला धुळीला मिळवतो. संभाजी महाराजांना मृत्यूचा कट स्वीकारावा लागला. पण त्यांनी स्वराज्य आणि धर्मासाठी अजरामर बलिदान दिलं. संभाजी महाराजांचा इतिहास विसरू नका. हा वारसा पुढच्या पिढीला सांगायला विसरू नका. शौर्याचा सर्वोच्च बलिदान, संभाजी महाराज अमर झाले. सिंह कधीही झुकत नाही. तो जिंकतो किंवा अमर होतो. 21 दिवस. होय, अखंड 21 दिवस संभाजी महाराजांवर अमानुष अत्याचार झाले. नखे उपटले, त्वचा सोलली गेली, डोळे फोडण्याचा प्रयत्न झाला. पण एक मराठा कधीही झुकेल नाही. शिवरायांचा पुत्र कधीही गिडगिडणार नाही. संभाजी महाराजांच्या ओठांवर फक्त एक गर्जना होती, हर हर महादेव. औरंगजेबाचा नीच निर्णय. 11 मार्च 1689.
औरंगजेबाची क्रूरता शिखर गाठत होती. शेवटी त्याने संभाजी महाराजांना अमानुष मृत्यू देण्याचा आदेश दिला. पण तो एक गोष्ट विसरला. संभाजी महाराज मेले नाही, ते अमर झाले. मराठा स्वाभिमानाची शाश्वत ज्वाला. संभाजी महाराजांचं बलिदान प्रत्येक मराठ्याच्या रक्तात सामावलं. त्यांचा पराक्रम स्वराज्याच्या प्रत्येक कणात विखुरला. आजही महाराष्ट्राच्या हृदयात तेवतो तोच तेजस्वी दीप, छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.